नमस्कार, ब्लॉग आर थंडर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ अपलोड केला, 50 रुपये प्रतिदिन दिवस जो दंड RTOच्या माध्यमातून जो आकारण्यात येत होता, त्या संदर्भात जो आपण विषय व्यवस्थितपणे आपल्याला सविस्तर ज्या माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मी सांगितला, तो सविस्तर विषय आज घेण्याचं कारण असं आहे की बहुतेक रिक्षाचालकांना योग्यता प्रमाणपत्रासंदर्भात शासनाने जो निर्णय दिलेला आहे, जो स्थगिती त्या 50 रुपये प्रतिदंडावरती दिलेला आहे, त्या प्रतिदिन 50 रुपये दंडासंदर्भात भरपूर लोकांना, भरपूर रिक्षाचालकांना, परमिट धारकांना काही गैरसमज असल्याची शंका मला वाटली. त्या संदर्भात मी माझ्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न मी काल यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या संदर्भातून सर्व विषय त्या योग्य प्रमाणपत्रामध्ये काय दिलेलं आहे त्या संदर्भात व्यवस्थितपणे माहिती दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ यूट्यूबवरती जाऊनसुद्धा बघू शकता. या ठिकाणी लिंक असेल, ह्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघायला विसरू नका. आत्ता आपण विषय घेणार आहोत 50 रुपये प्रतिदंड शुल्कासंदर्भात. योग्यता प्रमाणपत्र 50 रुपये जो दंड माफ करण्यात आलेला आहे, तो दंड कायमस्वरूपी शासनाने रद्द केलेला नाही. त्या संदर्भात भरपूर रिक्षाचालकांना काही गैरसमज असल्याचं मला जाणवलं. त्या संदर्भातच मी आज हा व्हिडिओ बनवण्याचं मी उद्देश आणि कारण हेही आहे. संबंध महाराष्ट्रामधील ऑटो रिक्षा चालकांना काही गोष्टी समजून न आल्यामुळे, काही संभ्रमात असल्यामुळे रिक्षाचालकांच्या पासिंग संदर्भात काही गोष्टी माहिती असायला हव्यात, म्हणून मी हा व्हिडिओ सविस्तरपणे मी आज तुम्हाला कळेल असं मी सांगणार आहे. योग्यता प्रमाणपत्र शुल्कासंदर्भात जो शासनाने निर्णय दिलेला आहे स्थगिती संदर्भात, त्या स्थगिती कधीही एक महिन्यानंतर म्हणा, 2, 3, 4, 5, 6, 7 या वर्षाच्या नंतर स्थगिती उठवली जाऊ शकते.
कारण असं आहे की कोर्टाने जो आदेश पारित केला त्या आदेशामध्ये कोर्टाने दोन्ही रीट याचिका ज्या जनहित याचिका दाखल केल्या होत्या त्या जनहित याचिकेमध्ये सुनावणी घेतल्यानंतर त्या पूर्णतः खारिज करण्यात आलेल्या आहेत. तो शुल्क कोर्टाने, संबंधित कोर्टाने तो योग्य असल्याचं त्या याचिका सुनावणीच्या दरम्यान घेतलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की रिक्षा चालकांनी पासिंग लवकरात लवकर करून घेण्याचं काम गरजेचं आहे. तो 2 महिन्यानंतरही शासन परत निर्णय थोपवू शकतो, 6 महिन्यानंतरही परत त्या निर्णयाची अंमलबजावणी केली जाऊ शकते. रिक्षा चालकांना आणि परवानाधारक जे आहेत त्यांनी त्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात ज्या गोष्टीसाठी जी स्थगिती 50 रुपयाच्या गोष्टीसाठी जी स्थगिती दिलेली आहे ती तात्पुरती असून ती येत्या काळामध्ये कधीही परत 50 रुपये दंड शुल्क आकारू शकतात योग्यता प्रमाणपत्रासंदर्भात. आपण घाळ न राहता व्यवस्थित आपल्या गाडीचं पासिंग करून घेण्यात यावं, जेणेकरून तो त्रास नंतर आपल्याला होणार नाही. या गोष्टीचं विश्लेषण मी कालच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे सविस्तरपणे सांगितलं. हे काल मी लेटर खास RTOमधून मागून सविस्तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. संदर्भ समजून घेण्याचा ऑटो रिक्षा चालकांनी, परवानाधारकांनी व इतर वाहन चालकांनी घ्यावा. हलगर्जीपणा करता आपल्या गाडी लवकरात लवकर पासिंग करून घ्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा त्रास होणार नाही. या संदर्भातच माझा हा आजचा व्हिडिओ होता. जास्त वेळ घेत नसून याच ठिकाणी माझा व्हिडिओ मी स्टॉप करत आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.